नमस्कार, TV7 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांविषयी आनंदाची बातमी, सर्व शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे. 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे हे पैसे कधी जमा होणार आहेत, या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे का, कधी होणार आहे, कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहेत, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता जमा होणार आहे आणि तो किती तारखेला कधी पडणार आहे, तुमच्या अकाउंटला पैसे कधी येणार, तुमचा जिल्हा कोणता आहे, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तारीख जाहीर झालेली आहे. PM किसान योजनेचे पैसे पडले, परंतु आता नमो किसानचे शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. आणि शेतकऱ्यांना हे पैसे नक्की कधी जमा होणार आहेत, कोणत्या तारखेला जमा होणार आहेत, कारण शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे. PM किसानचे जसे 2000 रुपये पडलेले आहेत, तसेच आता शेतकऱ्यांना तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि कोणत्या तारखेला हे पैसे तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहेत महत्त्वाचं असणार आहे, कारण सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे आणि ती डेटसुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत, किती तारखेला पडणार आहेत हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला जर पडत नसतील, इथून मागे जर हप्ते पडत नसतील तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर TV7ला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करू शकता. चला तर जाणून घेणार आहोत या तारखेला शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत, कोणती तारीख आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र असणार आहेत, शेतकऱ्यांना पात्र होण्यासाठी काय करावं लागणार आहे, कोणत्या अटी बंधनकारक केलेल्या आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना आता पैसे पडणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. आणि हे काम केले तरच तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचे पैसे पडणार आहेत. सर्वात महत्त्वाचं आहे पैसे जमा करण्यासाठी काय करावं लागणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना आता काय केल्यानंतर पैसे जमा होणार आहेत. बरेच शेतकऱ्यांना पैसे पडलेले नाहीत, PM किसानचे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे पडलेले नाहीत. कशामुळे पडलेले नाहीत, तर नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला पैसे पडणार आहेत का? PM किसानचे जर पडले असतील तर काळजी करू नका, परंतु जर पडले नसतील तर मात्र तुम्हाला मी सांगणार आहे ते काम करा, तुम्हाला 100% पैसे पडणार आहेत. फार्मर ID जर तुम्ही जॉईन केला नसेल, फार्मर ID काढला नसेल तर तुम्हाला हा फार्मर ID काढून नमो शेतकरीशी जोडणं गरजेचं आहे, PM किसानशी जोडणं गरजेचं आहे. आणि दुसरं आहे आधार सीडिंग करून घेणं. आधार सीडिंग जर करून घेतलं, अकाउंटला आधार सीडिंग करून घ्या, DBT on आहे का चेक करा आणि लँड सीडिंगसुद्धा करणं गरजेचं आहे. या तीन ज्या अटी आहेत, तीन नियम आहेत, तीन कागदपत्र आहेत, तुम्हाला करून घ्यायचे आहेत. लवकरच ऑनलाईन पद्धतीने हे तुम्ही तीनही करून घेऊ शकता. जर तुमचं क्लिअर असेल तर काळजी करू नका, तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. आणि किती तारखेला होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहेत, तुम्हाला आता आपण डेट सांगणार आहोत. कारण 15 ऑगस्ट रोजी तो शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत आणि 100% गॅरंटेड माहिती ती आपल्याकडे आलेली आहे, त्यामुळे तीच अपडेट सर्वात जलद तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे 15 ऑगस्ट रोजी आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचं वाटप आता होणार आहे. सातवा हप्ता तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाही. नमो शेतकरीचा सातवा हप्ता तुमच्या खात्यात 15 ऑगस्ट रोजी क्रेडिट केला जाणार आहे. काळजी करू नका. सर्व शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत का? तर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. तारीख कोणत्या तारखेला? तर 15 तारीख आहे. या 15 तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु योजना कशासाठी चालू केलेली आहे, किती योजनेतून लाभ भेटत आहे? शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपयांची तरतूद आहे आणि PM किसानच्या माध्यमातून 6,000 रुपये आणि नमो शेतकरीच्या माध्यमातून 6,000 रुपये असे टोटल 12,000 रुपये शेतकऱ्यांना हे मिळत असतात. प्रत्येक वर्षी हे पैसे तुमच्या अकाउंटला क्रेडिट केले जात असतात. आता सातव्या हप्त्याची अपडेट आलेली आहे आणि नमो शेतकरीचा हा हप्ता तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहे. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेबद्दल अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात. ही योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेली आहे, जी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करते आणि या योजनेत शेतकऱ्याला 6,000 रुपये हे मिळत असतात. 2,000 रुपये 3 महिन्याला हप्ता हा भेटत असतो. लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा केले जातात. DBTच्या माध्यमातून हे पैसे जमा होत असतात. शेतकऱ्यांचे त्यांचे बँक खाते आणि आधार कार्ड PM किसानशी जोडलेले असल्याची खात्री करणं गरजेचं आहे. ही जी अट आहे ही सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. आणि तुम्ही तुमच्या योजनेच्या स्थितीमध्ये अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही किंवा कृषी विभागाच्या ऑफिसला भेट देऊन तुमची अधिकृत वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता, तुमचा स्टेटस जाणू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हाईपसुद्धा करू शकता. नवीन ऑप्शन आलेलं आहे, हाईप करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोचवा, कारण हीच अपडेट तुम्हाला खात्रीशीर माहिती आपण TV7नं दिलेली आहे. चला तर धन्यवाद सर्वांचे.